khandesh king
one.
Ram Ram बापू.
राम राम राम. तो चंगू भी गया.
चंगू मंगू नाना काय उराणे आपली गाडी यावा मागं राहते. हा ही राहणार आहे तो पाच एक मिनिटं मग तयारी करा ना सकाळ हॉटेल आहे. गाडीवर फोन करले का बस ये आवाज येतो.
तो mangu nana भी गया.
हा mangu nana ते बापरे भलता भारी कपडा घाली ही राहणार पोर दाखल झाला ना होतो. mangu nana बाय भलता भारी ड्रेस घालले होतो भलता भारी कपडा ना हो.
खेडा नाही येडा, याला कपडा म्हणतस का? याला थ्री पीस म्हणतस, थ्री पीस. तुला काय समजस खेडा नाही येडा, कपडे घालणारा माणूस तू, याले थ्री पीस म्हणतस. आणि कितला बाप भेटत माहिती का तुला?
नाही हो कितला ना भेटस
अरे चाळीस हजार नाही हो, चाळीस चाळीस हजार नाव थ्री पीसचे. तुला काय समजे खेडा नाही येडा, बट्टा हिरो लोक घालतस याले, बट्टा हिरो आणि एकला मी घालस. mangu nana ना कशात झटकाचे कशा दिसणार मी?
एकदम भारी दिशी राहणार तुम्ही.
मग मी तशीच राहस, मला तशीच राहणं पडस, कारण मी सुरत ना राहस, मला पन्नास हजार पगार शे, मी इंग्लिश मध्ये बोलस, ते माले अशाच कपडा घालना पडतस. चाळीस हजार ना अशा ते मावून कितला ड्रेस शेतस, थ्री पीस शेत बेटा, थ्री पीस.
बरं बरं काही करा त्या पोराला वाटतं खेळणार ती.
अशी नाही बापू, मी काय सांगणार तुला, मी गाडी शिवाय जावाव नाही, मला थ्री पीस खराब होई जाई, मी एस टी वर जात नाही. तुम्ही किती मला सांगा, मला ती गाडी लेतो पण ती बिगडी जायला होती.
नाही हो गाडी व्यवस्था करले का ती राहण्या त्या आवाजी राहणार तिला चला ते पटू ती मा.
ड्राइवर साहब जरा एसी चालू करो.
एसी चालू है साहब, चालू करके रखा है.
तो ठंडी ठंडी हवा क्यों नहीं आ रही है? उसको जरा ज्यादा भी करो.
ठीक है साहब.
तकड़े चंगे अशी सांगणं पडस, अशी कणकणं पडस, कशा एसी चालू करा का थंडी गार हवा येते. मी तर रोज एसी मत फिरस, मला सुरत मा घरमा बी एसी, ऑफिस मा बी एसी, कंपनी मा बी एसी, अंगण मा सुद्धा एसी बसायलेली मी.
mangu nana आता तठे जावर तुम्ही नेमन ठरवल्या काय तुमले पोर पसंत शे नाही शे ते सांगी द्या म्हणजे पुढल्या गोष्टी आम्ही तयार करत टाकसू ते आवाज तुम्हाला लगीन करत टाकसू.
हा हा मला आवडच करणं शे लगीन. आता दखूत तटे तटे जावा ते असं कशी शे काय शे मला पसंत पडा पाहिजे ना, मी पोरा शे मला पसंत पडायला पाहिजे, तुम्हाला सांगा थोडी चालेल.
नाही हो म्हणतो तुम्ही लई चाललो होता मी.
हुंडा बिंडा जास्त मागीस नको तू पण मोकला पैसा येतोस.
तशी नाही चंग्या, तुला अक्कल कशी नाही, तशी ते राहत नाही. तू दाखलाशी मी सुरत महाराज मला पटा माहिती शे आणि पन्नास हजार पगार मला पैशाचे काही करत नाही शे, पण अशी चालत नाही.
कशी चालत नाही तू उंडालीशी मग त्यास ना ऐपतप्रमाणे त्या देतीन जास्ती विषय काय मामा लाई देईन तो एक लाख रुपये लाई देतीन त्या. पाटील कितला पैसा द्यायला लागणार मंगू नानाला काय कमी शे का?
समजा तू गुच्चूबट, तुला ते काही समजत नाही, तू खेडा नाही येडा आणि बर्फील माणूस पेडा, तू गुगा बट. आम्ही दस दिवसात काय करणार शे पुढे? मला पैसा असेल ते काही करत नाही शे, आणि माझ्या चार कंपन्या शेती
चला ये गे पाटील, उतरा ते जाऊ पाहून असते घर.
हा हा ठीक आहे का? अरे थांबला ड्रायव्हर साहेब.
ठीक आहे ठीक आहे, साईड मला बसून गाडी.
मंगू नाना आहे दखाव कर आहे शे तुमना तेव्हा नारा सासरवाड पोर पटणी का आपण पटकन कट टाकत आहे.
घर शे बरं, परंतु मला ते सुरत नाही याचे मोठं घर शे. तुला ते माहिती मला पन्नास हजार पगार शे आणि मला इंग्लिश नाही बोलतायत. आता पोरले इंग्लिशच काय ते दाखवलं पडे पहिले मला.
हा ते विचारायचं चला ते पैसे लिहून जरा आपण पटा नाही.
राम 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 राम.
हा राम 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 राम.
काय तकलीफ तरी नाही ये वाले?
काय नाही तकलीफ, मी गाडी शिवाय येत नाही. मग मी आपण गाडीवर म्हणत याची गाडी म्हणत आहे, त्यामुळे काय तकलीफ तर काय वैरी नाही आमले.
हा मी तुम्ही वय करतेस या आहेत मंगू नाना या सुरत मरातच या येलेत पोर दाखाले.
राम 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 मंगू ना, राम राम.
अहो पाटील, सुरत मला असं काय सांगतो, मला पन्नास हजार पगार शे आणि मला इंग्लिश नाही बोलतायत ते सांगा ना.
हा हो भाऊ पहिल्यांदा गाव मारा आहे सुरतमध्ये आले आता काय पण तरी पन्नास हजार पगार या सांगितलं ना आणि त्याला भाऊ इंग्लिशमध्ये बोलतायस.
अरे वा अरे वा, आमल्या अशाच जवळ लागा होता.
तशी नाही, पुन्हा घरचे एकदम दाखलं शे. मी तर खरे अशा ठिकाणी जवळ होतो नाही, परंतु पाटीलना मान मी मोडत नाही म्हणून तुम्ही पोर दाखवलं नाही. ते माले कितला भारी भारी स्थळे होतात. दीपिका पादुकोण म्हणे मी लगीन करसू, प्रियंका चोपडा म्हणे मी लगीन करसू, बट त्या हिरोईन म्हणून पुरता लगीन करून तयार होतात.
बापरे, हिरोईन मामनाकडे कसं म्हणत?
तशी नाही हो, मला गावाकडच्या पोरी पाहिजे होत्या. मी आपला संस्कार इसरत नाही आणि बठा राहते आपला आटेश येतच. पाटील म्हणे तुमले लगीन करणच पडी, ते मी तयार होई गो. आता पोर दाखना कार्यक्रम करले पहिले.
मंगू नाना जरा धीर धरला दाखडते ना पोर इथला काय आवराय घ्या
तशी नाही चंग्या, तुला समजत नाही का? कुठे बट
बरं पाटील, या सुरतमध्ये नेमकं काय करतोस? यासनं घर विषय काय सुरतमा? काय तुम्ही भाडानं घरमा राहिला?
ते तुम्ही विचारलं ना बरं आहे तुम्ही स्वतः विचारलं कसले.
बरं बरं मग ना, तुम्ही सुरतमध्ये नेमकं कुठे राहतोस आणि तुमनं काय तर काय शे नेमकं?
अरे नवरदेव कोणशी मी शे का तुम्ही शेतस? नवरदेव प्रश्न विचार, तुम्ही काय मला प्रश्न विचारणार?
तशी नाही मंगू नाना, त्याला स्त्री पोर देणे त्यावेळेस विचारतील ना तुम्ही काय करतस, कितला पगार शे, घर शे का, वावर शे का, अशी विचारणं पडस.
तशी माले चालत नाही.
अहो मंगू नाना ते ते विचारत पडस ना, त्याशिवाय तुमले पोर कशा देतील त्या, कोणी बी देतील का?
ठीक आहे विचारा, काय विचार नाही.
तुम्ही सुरतमा नेमका काय करतस आणि तरी तुमनं घर शे का?
मी सुरतमा काय करस, म्हणे ahirani कंपनी शे, म्हणे कपडा मिल बी शे आणि मी तटे सर्व्हिसले बी शे. मला पन्नास हजार पगार शे. मला तीन तीन फॅक्टरी तटे चाल राहणार आणि मनात घर नाही तटे मना बंगला रास. या दाखला तुम्हाला इथला घरे एवढला एवढला तर मना ड्रायव्हर लोकेश पण मी द्यायचे येतस.
बापरे, लय श्रीमंत पाटील आहे ना तो पाटील तुम्ही.
खरं ते मी लगीन करावं नाही होतो तुम्हाला पोरी सांगे तुम्हाला एवढंसं घर शे, परंतु पाटील ना मान दिला म्हणून मी म्हणू पाटील सांगे तुमले पोर करणीच पडी म्हणून मी यायचे.
ए, मला पोरने तर नशीब उघडी जाई मला ते.
नशीब साधने नशीब उघडा तिनं. ती बी म्हणे कोणकडे जनता का मला कपडा, हो कपडा म्हणा चाळीस हजार नशे, चाळीस हजार एक ड्रेस मी दिन मा चार डाव कपडा बदलाव, सकाळी न्यारा, दुपारले न्यारा, दिनमातले न्यारा आणि रातले बी म्हणा न्यारा ड्रेस आहे. आणि प्रत्येक डाव चाळीस हजार ड्रेस रास म्हणा.
तू गाव मात्यात ते पहिल्यांदा घाला राहू.
गुचपट चंग्या तू समजस का? एका गावमा घाला ड्रेस, सुरत मा घाला चार चार ड्रेस.
बरोबर शांत बस, ते पोरले काय विचार नाही विचारलीस.
मला ते सांगाय की आता मला सांगा तुम्ही पोरले इंग्लिश येस का?
तिले थोडंफार येस होई, ती आत्ते बारावी पास व्हायले. तुम्ही काय शिकेल शेतस?
बाबा ते इतक्या डिग्री शेती इतक्या डिग्री शेती बट्टा लोकेश्वर सांगतात की मंगू नाना मागितलं कोणी शिकेल नाही, इतक्या डिग्री शेत मग तुम्ही तर खाड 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 इंग्लिश मध्ये बोलस.
बरं ते जाऊ द्या, ते पोरले बोलायला म्हणजे समजे आपले.
चंग्या मी कशा दिशे राहिलो ते पोरले बसून पडत असू ना.
भलता बाहेर दिस ना मंगू नाना तू.
अरे मी हिरो नाही का दखास बट्टा हिरो लोक सांगतात मला तुम्ही नाही सिनेमांना काम करा सिनेमांना काम करा, पण माले तशी चालत नाही का बा? मला पन्नास हजार पगार आहे आणि मला इंग्लिश मध्ये बोलतात म्हणून मी सिनेमा काम करते नाही ते बट्टा लोक सांगतात मंगू नाना तुम्ही पिक्चर मा काम करा.
पोरी बाहेर येव.
का व यस मा पोऱ्या कोणता शे?
हा हा मिस मिस तुम्हाला शिक्षण कितलं व्हायचे? एज्युकेशन तुला ते इंग्लिश येत नाही ना. शिक्षण कितलं व्हायचे अशी विचार इंग्लिश मध्ये विचार एज्युकेशन शिक्षण कितलं व्हायचे पोरी तुला?
माय व मी काय पोर शे का? मनी पोर शे, मी अशी बायको शे, तुम्ही म्हणणारी सासू शे. हो बांगा तुम्ही सासू ना ती पोरी आणि बाकी ना अजून.
हा मला वाटलं सासू याची पोरला वाटलं ना.
काय तर काय शे आमनी पोर.
माझं नाव गुड्डी आहे.
तुला इंग्लिश बोलता येतं का? इंग्लिश मध्ये बोलता येस का तुले?
माझे नाव गुड्डी आहे.
तुला इंग्लिश येते का?
थोडी थोडी येते.
तशी थोडी थोडी येते नाही, खाड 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 माझ्यासारखी येते का?
नाही.
काय नाही येत.
अहो जवाई बापू शिकून जायला हळूहळू ती.
तशी नाही, ठीक आहे, ते जाऊ द्या तिकडे. आता मी काही मिले परत विचारस, त्यांना उत्तरे तुले मला देणार पडतील.
मग दी ना ती गुड्डी, त्या विचारते ना ते तुले त्यांना उत्तरे दिस.
तुले काय स्वयंपाक पाणी येस का?
मग मला सगळं येतं.
काय काय येतं तुला?
मला चहा बनवता येतो, मी भात पण रांधते, पोया पण करते.
जवाई दादा आमनी गुड्डी इतकी हुशार शे, तिने ते बट तिले पोलका शिवता येतं, तिला घागरा शिलका होतस, तिले बठ्ठ बठ्ठ येस रांगोळी काढस, गाणा म्हणस, गणा हुशार शे पण पोर.
पण तिला इंग्लिश येस का? तिला इंग्लिश बोलता येत नाही. मी ते खाड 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 इंग्लिश बोलस. मी रातले जपान टाइमले इंग्लिश बोलस, उठान टाइम इंग्लिश, रातले इंग्लिश बोलस.
मग मी माझ्या आत्याच्या भावाकडनं शिकणार इंग्लिश, मला पण येईल.
तशी नाही, आता यायला पाहिजे. मी कसं खाड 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 बोलते.
कोठे बोल राहणार ती ahiraniमध्ये बोल राहणार.
Good morning, good morning, this is my get out, pharmaceutical, good morning, this is my get out. समजलं का मी काय बोललो ते? असं इंग्लिश मध्ये बोलणं पडस.
गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग तर मला पण बोलता येतं.
तसं नाही, काय बोलणं पडस ते? मला पन्नास हजार पगार शे, मला सुरतमा चार कंपन्या शेतीस, तीन फॅक्टरी शेतीस, मला काही कमी नाहीये. आणि तुम्हाला जे घर शे ते मला नोकराचे द्यायचे, इथला माय श्रीमंत माणूस शे.
गुड्डी तुने ते नशीब उघडी गे, चार चार कंपन्याशी मालक होई जाशी तू.
तुम्ही एवढे श्रीमंत आहेत, मग तुमच्याकडे घराला काम करायला बाया नाही आहेत का?
बाया दहा ते बाया आमच्याकडे रांधायला असतात.
मग मला कशाला विचारतायत स्वयंपाक येतो का?
तसं नाही, तसं विचारावं लागतं. तुला काय समजत का नाही तुमने बोरले? अशी विचारणं पडस. मी का तुला सगळं रांधायला असे का? आपल्याकडे चार चार बाया रांधायला शेती.
मम्मी येते मला ते तरी रांधणे नाही पडाव. आता नको बोल बोल करीस मला तू.
हा चाल पोरी घर माते.
बरं, आमनी पोर पसंत पडली का तुमले नाना?
पोर ते पसंत शे, तशी ते काही वांधा नाही. खरं ते मनकडे हिरोईनी संगे लग्न करणं होतं, पण पाटील बोलणार की तुमले करणं पडी म्हणून मी करली सू.
मग काही तुमले काही लागा आहे का ते मला सांगितलं ते म्हणजे मला तयारी करायला बरं.
नाही होते असं काही लागाव नाही.
अरे चंग्या तू गुच्चू पटना. अरे ते मला काय लागाव नाही, मला ते बावन भरपूर पैसा शेतस, परंतु रीत शे ते तुमले जे पटी आठ दहा लाख रुपये दिला का आणि एक चैन एक अंगठी आणि एक गाडी दी द्या.
बापरे, आठ दहा लाख बिन गाडी बिन चैन बी अशी कसं काय होईल?
मग मी ते तशीच सांगा होतं, मला चाळीस हजार ते थ्री पीस शे ते मला ते तशीच लागली.
मंगू नाना तू त्या इज्जत लिहिला ना भाऊ.
इज्जत ना काय शे त्यांना, अरे व्यवहार शे तो.
मंगू नाना तुम्ही काय तशी बोलेल नाही होतात, अशी काही करू नका.
तशी माले चालत नाही.
एवढी परिस्थिती म्हणे नाहीये भाऊ. मी जेमतेम एक लाख हुंडा दिसू, लगीन गाडी दिसू आणि सो आणि अंगठी पाण्या दिसू, यांवरती माले जमाव नाही.
बाई काय सर तरी सर एकच लाख मला नाव ते.
अरे मंगू नाना तुम्ही काय इथले लांब राहणार इथला पैसा लेतस का? आता एक लाख दे मी त्या बी दे देवा नाव नव्हतं तुला, पण आता एक लाख दे राहणार लिहिले तिथला.
आणि ते बी पहिले मी सुरत मध्ये सू बट दक्षू मगच लगीन होई.
बापरे, ते सुरतले जाण म्हणून राहिले. मला त्या ते गरज काम शे सुरतले, मी त्या दोन महिना जावा नाही शे.
आमले आकडा लय चला ना तुम्ही.
पण मला काय मागितलं राहतस ते आपण नंतर बघू, आम्ही येतच राहते.
हा काही वांधा नाही, आपण जसं सुरतले जातो मगच पुढे ठरवसू. पोर ते पसंतचे पुढली तयारी करा तुम्ही. नाही नाही, पहिले मी सुरत मध्ये सू यसना घरे जगसू मगच पुढल्या बाता होती.
वांधा नाही वांधा नाही चालेल तशी. मी ते फोनवर बी तुम्हाला काढसी व्हिडिओ कॉल करेसी, तशी काही वांधा नाही. आता येतच आम्ही.
ठीक आहे, या मग आता. पाटील मला ते अहो पोऱ्या काय पटीन राह ना, जर डांबरा दिसेल ना सुरतलं नाव सांगतात पै काढली तर यांनी मी सुरत जेव्हा लगीन करावं नाही.
आमले कुठे माहिती होतं इथला हुंडा मागाय असं तर नाही म्हणे हुंडा ना ते हुंडा विषय काढा. आपण पुरा तपास करतो मग दक्षू.
चला येतो मी ना ते.